महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
100% बाळासाहेब आंबेडकर अकोल्यातून खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत. अमरावतीमधून आनंदराज आंबेडकर सुद्धा खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याची सीट सुद्धा, कारण इथं सुद्धा म्हणजे आपल्या वंचित बहुजन आघाडीचे जे काही उमेदवार आहेत BD Chavan हे सुद्धा हिंगोली जिल्ह्याचे खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत. आंबेडकरांमुळे बुद्धिमान होत चाललेला आहे. SC, ST, VJNT, OBC या सर्वच म्हणजे वंचित घटकांमध्ये एक परिवर्तनाची लाट आलेली आहे. कारण वंचितांना कधीच सत्तेच्या गादीवर बसता आलं नाही आणि जे कोणी त्यांच्या हातचे बाहुले आहे त्यांना मात्र त्यांनी सत्तेच्या गादीवर सन्मानपूर्वक तर नाही, परंतु त्यांच्या कानाखालच्याला त्यांनी बरोबर म्हणजे गादीवर बसवले. आणि जे काही वंचित घटक आहे ते आजही प्रत्येक गोष्टीमध्ये मागासलेला आहे. शिक्षणाच्या बाबतीत असेल, त्याच्यानंतर आरक्षणाच्या बाबतीत असेल, त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आजही भागत नाहीत. त्याच्यामुळं प्रत्येकाला वाटत आहे की इथलं सरकार बदललं पाहिजे. RSS BJPचं जेव्हापासून सरकार आलेलं आहे त्यांनी तो उच्चांकच गाठलेला आहे 2014 पासून. म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक आज परेशान आहेत की इलेक्शनची वाटच पाहत होते की इलेक्शन कधी येईल, ते कधी निवडणुका लागतील आणि कधी आता हे बटन दाबण्याची वेळ येईल आणि बटन दाबून आम्ही कधी इथल्या RSS BJPला, Congress, Rashtrawadi, शिवसेनेला आम्ही पराभूत करून आमच्या वंचित घटकातला आम्हाला खासदार आमदार आम्हाला पाहायचा, याची वाट म्हणजे इथला भारतातला नागरिक पाहत आहे. आणि ही वंचितांची मोठ श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी बांधलेली आहे. एक जंगलातलं उदाहरण म्हणजे उदाहरण काही गोष्टीचा बोध होण्यासाठी सांगितलं जातं. एका जंगलामध्ये एका सिंहाला फार भूक लागली आणि त्या सिंहानं एका कोल्ह्याला पकडलं. ते कोल्हा म्हणाला की महाराज मला खाऊन तुम्ही काय करणार, मग तुमचं पोटही भरणार, तुम्हाला मोठी शिकार देतो ना म्हणे. आणि मग ते सिंह म्हणाला ठीक आहे, मोठी शिकार घेऊन. कोल्हा हा चतुर आहे सगळ्या प्राण्यामध्ये, एक असं प्रचलित झालेलं आहे. आणि मग ते कोल्हा जंगलामध्ये गेला, एका गाढवाला पाहिलं आणि त्या गाढवाच्या जवळ जाऊन त्याला म्हणाला की अरे जंगलाचा राजा सिंह आता जरा म्हातारा झाला, आणि त्या सिंहाला त्याचं राज आसन खाली करायचं आहे आणि तुला त्या राज आसनावर राजगादीवर बसवायचं म्हणे, चल म्हणे माझ्यासोबत. आता गाढव म्हणाला, मला कसं काय आसनावर बसवते तू, म्हणे माझ्यावर विश्वास ठेव आणि चल म्हणे. आणि मग त्या गाढवाला घेऊन हा कोल्हा त्याला त्या सिंहाकडे घेऊन आला खोटं बोलून. जसं ते गाढव जसं जवळ आलं तसं त्या सिंहानं त्याच्यावर झडप मारली आणि त्याला मारण्याचा प्रयत्न केला. गाढवानं झटका देऊन तिथून ते पळून गेलं. आता पळून गेल्याच्या नंतर सिंह कोल्ह्याला म्हणाला की अरे जा त्याला परत घेऊन ये. काय म्हणे महाराज, मी त्याला खोटं बोलून बोलून तुमच्यापर्यंत आणलं होतं, पण तुम्ही त्याला पकडू शकला नाहीत म्हणे. तर तेव्हा ते सिंह म्हणे जा त्याला परत घेऊन या, परत घेऊन या. हा कोल्हा परत गेला आणि परत त्यानं युक्ती लढवली. परत म्हणे गाढवाला की अरे तुला तर म्हणे महाराज त्या आसनावर बसवणार होते म्हणे तू, आणि तू काहून पळून गेलास म्हणे, घाबरून पळून गेलास म्हणे, तू थांबायला पाहिजे. ते म्हणे नाही, तो सिंह म्हणे मला खाण्याच्या तयारीत होता, हे बघ म्हणे माझे कान तुटलेत म्हणे त्याच्या झडपेमध्ये. ते म्हणला तू मूर्ख आहेस, ते तुझे कान म्हणे महाराजांनी राजमुकुट नीट बसाव डोक्यावर म्हणून तुझे कान तोडले म्हणे. त्या आसनावर तुला बसवायचंय ना, राजमुकुट पाहिजे की नाही राजाच्या डोक्यावर, आणि म्हणून तुझे कान तोडलेत म्हणे की ते व्यवस्थित मुकुट बसावा म्हणून. गाढव परत त्याच्या बोलण्यामध्ये आलं आणि परत त्या कोल्ह्यासोबत निघालं ते. आता जेव्हा परत तिथं आलं, आल्याच्या नंतर त्या सिंहानं त्याच्यावर झडप मारली आणि झडप मारून त्या गाढवाचा फडशा पाडला. आता ते गाढव म्हणजे एकदा परत वाचलं होतं त्याच्यामध्ये, म्हणजे मरण्याच्या अगोदर, आणि दुसऱ्या टायमात त्याची शेपटी तुटली होती. ते गाढव परत गेलं आणि परत कोल्हा त्याला खोटं बोलून परत सिंह म्हणला जा त्याला घेऊन ये. दुसरी वेळ झालं म्हणे महाराज. ते म्हणला काय आहे ना बघ म्हणे आता माझी शेपटी तोडली म्हणे. अरे म्हणे तुला त्या आसनावर नीट बसता यावं म्हणून तुझी शेपटी तोडली म्हणे महाराजांनी. आता पहिल्यानं कानं तुटले, दुसऱ्यानं शेपटी तुटली आणि तिसऱ्या वेळेस मात्र ते सिंह सक्सेस झाला, कोल्हा सक्सेस झाला आणि गाढव त्याच्यामध्ये मरण पावला, गाढवाचा जीव गेला. तसं काही या देशातली गाढवासारखी माणसं आहेत, तीन तीन वेळेस बीजेपीच्या, शिवसेनेच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आहारी जाऊ जाऊ गाढवासारखा आपला घात करून घेतलेला आहे. पण ही 2024ची निवडणूक जी आहे ती खरी तुम्हाला राजगादीवर बसण्याची वेळ आता आलेली आहे. म्हणून जे मतदार आहेत त्या मतदारांना सुद्धा आपलं सांगणं कर्तव्य आहे की आता गाढवपणा करू नका. आज गुढीपाडवा आहे की नाही, म्हणजे आता गाढवपणा करू नका, आता शहाणपणानं वागा, एकमेकांना साथ द्या, जातीपातीचा विचार करू नका. हे कोणत्या जातीचा, ते कोणत्या जातीचा, ते कोणत्या जातीचा आहे. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सगळ्या जातीचे लोक उमेदवार म्हणून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मुस्लिमचेही आहेत. औरंगाबादचा अफजल पठाण, अफसर पठाण, अफसर पठाणला सुद्धा म्हणजे त्या ठिकाणावर त्यांनी उभं केलेलं आहे.
अफसर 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 पठाण.
आणि गेल्या वेळेस सुद्धा म्हणजे मुस्लिम खासदार म्हणजे बनवल्याचा इतिहास महाराष्ट्रातला पहिला असेल.
अफसर खान. धुळे धुळेमध्ये IPS अधिकारी.
धुळेमध्ये पण आहे. मराठा बांधवांना उमेदवारी वंचित कडून दिलेली आहे. जरांगे पाटील सुद्धा बाळासाहेबांच्या विषयी सकारात्मक आहेत. वेगवेगळ्या जाती धर्माचा हा समूह आज एकत्रित आलेला आहे. त्याच्यामुळं राजसत्तेचे स्वप्न आपले आता म्हणजे भंगणार नाहीत, एवढी मात्र काळजी बाळासाहेबांनी घेतलेली आहे. आणि सगळा घटक वंचित आज बाळासाहेबांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. अकोल्यामधला जे काही आत्तापर्यंतचा मुसलमान बांधव जो होता ते बाळासाहेबापासून दूर होता, कारण काँग्रेसवाले म्हणजे तशा पद्धतीनं काही यंत्रणा राबवत होते. परंतु यावेळेस मात्र अकोल्याच्या सगळ्याच मुस्लिमांनी सुद्धा म्हणजे एक निर्णय घेतलेला आहे की बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जरी तुम्ही कॅन्डिडेट दिलात, आमच्या सगळ्या मुस्लिमांचं जे मतदान आहे ते आम्ही बाळासाहेबांना टाकून बाळासाहेबांना निवडून आणू. हे मुसलमानांनी तिथं ठरवलं. आणि जेव्हा उमेदवारी अर्ज भरायला बाळासाहेब जात होते तेव्हा जर तुम्ही त्याच्यात अजून एक निरीक्षण केलं असेल तर मराठा बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बाळासाहेबांच्या त्या चळवळीमध्ये अर्ज भरताना सहभागी झाले. ओबीसी समाज आज बाळासाहेबांसोबत आहे, मराठा बांधव आज बाळासाहेबांसोबत आहेत, मुस्लिम बांधव सुद्धा बाळासाहेबांसोबत आहेत, इथले SC ST BJP सर्व आज म्हणजे एक मोठी ताकद बाळासाहेबांनी या महाराष्ट्रामध्ये उभी केलेली आहे. बौद्धांना माझं खास करून आव्हान राहते की आपलेही काही माणसं जे इकडं तिकडं काम करणारे आहेत त्या माणसांनी यावेळेस म्हणजे बाळासाहेबांच्या पाठीमागे उभे राहून आपण बाळासाहेबांची ताकद वाढवली पाहिजे. या महाराष्ट्रात जेवढ्या धम्मपरिषदा हजारोच्या संख्येनं त्या धम्मपरिषदेमध्ये लोकांचा माप जथा होता. मग पूर्णेची परिषद असेल, दाभडची असेल, हिंगोलीची असेल, आखाडा बाळापूरची असेल, माळवट्याची वसमतची असेल, कौडगावची असेल, बळेगावची असेल, जेवढ्या परिषदा झालेल्या आहेत, रेऊलगाव असेल, या सगळ्याच भागांमध्ये मी सगळ्या लोकांना आव्हान केलं आहे की येणाऱ्या या लोकसभेमध्ये आपण श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी जे उमेदवार दिलेला आहे, जे देतील त्याला आपण मतदान करून निवडून आणायचं आहे. बाळासाहेब आंबेडकरांना अकोल्यातून निवडून आणायचं आहे. ही ताकद आपण सगळ्यांनी लावली पाहिजे. आणि सगळा सकारात्मक प्रतिसाद म्हणजे आपल्याही लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इतर समाज मोठा म्हणजे बाळासाहेबांविषयी म्हणजे एक आदर आहे. आणि या काळामध्ये 100% बाळासाहेब आंबेडकर अकोल्यातून खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत. अमरावतीमधून आनंदराज आंबेडकर सुद्धा खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याची सीट सुद्धा, कारण इथं सुद्धा म्हणजे आपल्या वंचित बहुजन आघाडीचे जे काही उमेदवार आहेत BD Chavan हे सुद्धा हिंगोली जिल्ह्याचे खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत. नांदेड जिल्ह्यामध्येही खूप मोठी चळवळ उभी राहिलेली आहे. मागे 1,67,000 मतदान वंचितच्या उमेदवारांनी घेतले होते. आता लिंगायत चेहरा तिथं दिलेला आहे. बौद्धांचं मतदान तिथं जवळपास 3 लाख आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, 3 ते 3.5 लाख सर्व आपलं, आणि लिंगायत समाजाचं 2 लाख आहे. बाकी अजून मराठा बांधवांचं काही पडलं, थोडं इतर जाती धर्माचं पडलं, धनगर समाज आहे सगळं, तर तिथं 1 लाखाच्या लीडनं नांदेडची सीट निघेल, हिंगोलीची 1 लाखाच्या लीडनं सीट निघेल. आणि अकोल्यामधून तो बाळासाहेब आंबेडकर म्हणजे 2-2.5 लाखच्या मताच्या लीडनं निवडून येतील. बाकीच्याचे डिपॉझिट यावेळेस जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तुम्हाला सांगतो, कारण एवढी ताकद निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यामुळं चळवळी दुबळ्या कधी बनतात की जेव्हा माणसाकडे आर्थिक धन नसते, जेव्हा माणसाकडे ज्ञान नसतंय, तेव्हा माणसाच्या चळवळी दुबळ्या बनतात, माणसं गुलाम बनतात. या घडीला आपल्याकडे नॉलेज आहे, बाळासाहेबांसारखा विद्वान नेता म्हणजे आज घडीला पाहायला मिळत नाही, चारित्र्यवान नेता आज घडीला पाहायला मिळत नाही. कुणाचा 70-70 हजार कोटीचा घोटाळा आहे, तर कोणी मुख्यमंत्री पदासाठी कुणी आपल्या स्वतःचा आयुष्य घातलेला पक्ष सोडून जात आहे आणि कुणी म्हणजे पक्ष फोडून फोडाफोडी करून खोक्यासाठी म्हणजे निघून जात आहे. ते भ्रष्टाचार इथं फोफावलेला आहे. इथलं नैतिकतेचं राजकारण जवळपास 75-80% लोकांनी इथलं म्हणजे बदनाम करून टाकलेलं आहे भ्रष्टाचाराच्या नावाखाली. परंतु नैतिकता नीतिमत्ता बाळगणारा नेता म्हणजे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहे. पण आजही सगळे लोक बाळासाहेबांविषयी म्हणजे घाबरून राहतात की बाळासाहेब कधी काय बोलतील, कुणाचं पितळ कधी उघडं करतील. तर ह्या गोष्टीमुळं बाळासाहेब आंबेडकरांना तिथं येऊ न देण्याचे प्रयत्न चालूच आहेत. ह्याही गोष्टी सत्य आहेत. आज आपण पाहतोय की आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांमुळे, भारतीय संविधानामुळे सम्राट बनवलं, सम्राटच्या लेवलमध्ये आणून पोहोचवलेला आहे. आज कुठंच म्हणजे माणूस गरीब राहिलेला नाही आणि जे गरीब लोक आहेत त्या गरिबाला वर आणण्यासाठी, त्या गरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी वंचितांची मोठ बांधलेली आहे. आणि म्हणून आपल्याला श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या या चळवळीमध्ये तन मन धनाने सहभागी व्हायचं आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करायचे आहेत. कुठलाही उमेदवार श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी दिला असेल त्याची जात न पाहता हा बाळासाहेब आंबेडकरांचा वंचितांचा नेता आहे, उमेदवार आहे, म्हणून आपण त्यांना मतदान करून भरघोस मतदानाने निवडून आणायचं आहे. त्यांना आर्थिक दान द्यायचं आहे आणि मतदान सुद्धा एक पवित्र दान आहे. ते दोन्ही आपल्याला पवित्र दान देऊन वंचितांची चळवळ या महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपल्याला बळकट करायची आहे. आणि श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांसाठी, त्यांच्या आदेशासाठी आपल्याला जीवाचं रान करायचं आहे. दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून आपण काम करूया सर्वजण मिळून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.